अरे उलट होता इकडून.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत जळगाव जंक्शन. जळगाव म्हणजे खानदेश जळगाव. आणि यानंतर अजून दोन स्टॉप जातील, जसं की भुसावळ आणि मलकापूर, आणि त्यानंतर मग नांदुरा स्टेशन येईल आणि मग आम्ही उतरू. तर चला, आत्ता वाजले आहेत सव्वा आठ आणि आम्ही आता आहोत जळगावमध्ये. आता ट्रेन निघाली आहे, तर चला बघूयात कधी पोहोचतोय ते. आणि ही काही अशी आमची मॉर्निंग आहे. <laughs> झोपेतून उठलेलो आहोत आणि आता हा पुढचा प्रवास चालू झालेला आहे.
चला, स्टेशन आलेलं आहे आणि आता आम्ही उतरणार आहोत. आणि दहा वाजले आहे, थोडीशी लेट झाली ट्रेन. काही हरकत नाही, लवकरात आपण ज्या कार्यक्रमासाठी आलो आपल्याला तो कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. चला, आता बऱ्याच वेळ झालेली आहे, स्टॉप आहे.
नांदुरेला.
बोर्डचं घेऊन येत.
जाऊन नाही का त्याला?
हो.
तिथं पुढे ना ती चेंज केले ना साईड.
कोण नाही, माग इकडं. हा, इकडं आपली गाडी झाली गेली ना. हे बघा, हे बघा, थांबा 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 थांबा.
चलो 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 नांदुरा.
अहो थांबवतात ते.
टाका उडी खड्ड्यात पाय देशील. बस पडशील.
हम्म, उतरत.
मायला अजून थांबा.
अहो थांबू द्या. हाय, इकडे जायचं, इकडे इकडे चला.
चलो.
चलो, उतरलो आहोत नांदुरा. हाय,
चला, धन्यवाद धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला.
वा, तुम्ही घ्यायला आलात मला? अरे वा वा. Good morning.
Good morning.
भारी. चला, यायला मिळाला.
या चला चला चला.
गाडी.
नाही नाही, तिथलं काय कमवतो तुम्ही? ए.
हो, मी आता फ्रेश झालेली आहे आणि मस्त अशी सकाळ. आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी देवपूजा झालेली आहे पिंकीताईंची. आणि पिंकीताईंनी खूप छान हे केलं बरं का, मस्त घर केलं, एकदम भारी वाटतंय. आणि तुम्ही देव बघू शकता, किती सुंदर मांडणी आहे देवबाप्पाची. आणि इथे बाजूला आहे किचन, छानसं असं छोटंसंच पण एकदम सुंदर असं किचन केलेलं आहे. आणि ग्रे कलर माझा फेवरेट कलर आहे ग्रे, खूप मस्त. इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे आणि हा हॉल. आणि या आहेत दुर्वा. दुर्वा, काय करताय तुम्ही? ड्रॉइंग? काय ड्रॉइंग करताय? बघू बरं. असं करायचं का? Happy birthday. ओ, पप्पांना गिफ्ट द्यायला. हा, भारी ना. <laughs> आणि हा छानसा हॉल आणि आता बाहेरचा आपण परिसर पाहूयात. इकडे छानसं तुळशी वृंदावन आणि झाडं पण छान लावलेत. माझं हे वाढतच नाही अहो.
एक घेऊन जा तेवढ्यातला डब्बा.
नाही, मी ते छोट्या कुंडीत लावलंय ना.
हा डब्बाच घेऊन जा ना दोन.
तर नाही नाही, हे करते ना, मोठ्या कुंडीत लावते ना. ते ह्याचं झाड आहे ना, ते काय म्हणतात त्याला, ते कोपऱ्यातलं कढीपत्ता आहे का?
कढीपत्ता. कढीपत्ता हे नागवेली.
हा, छान आले नागवेलीचं पण, मोठ्या पानांचं आहे ना.
हम्म.
हे सगळी बाग बगीचा भारी केलाय. मोठी गाडी लावायला पार्किंग, गेट वेगवेगळे, म्हणजे छोट्या जागेत पण एकदम भारी असं बसवलंय, भारी वाटतंय मस्त. त्याच्यात बसतात का चिमण्या येऊन?
हा मग इकडे चिमण्या असतात, पिल्ल दिलेले ते ना.
हा हा, तुम्ही ते मध्ये व्हिडिओ टाकलं होतं.
हा हा, हे का इकडे खोप आहे, त्यात पिल्ल आहेत, त्याच्या आतमध्ये पिल्ल आहेत.
हा, या साईडला भारी ना.
हा, एका मग दुपारचे येतात.
आणि वर फक्त ओपन टेरेस आहे ना वरचा.
हम्म. पण काय दाखव.
अहो भारी. <laughs> मस्त ना, मस्त मस्त केलं एकदम सगळं तुम्ही, म्हणजे नाही का प्रॉपर करून घेतलंय असं.
Children room.
बंद आहे.
हा, पॅक. आणि भिंती पण भरपूर उचलून घेतल्यात तुम्ही, है ना?
इकडून भरपूर ते समृद्धीला घाबरते ना ती, ते म्हणे इकडं मोठ्याच घालून.
हम्म. हा. आणि हे कपाट खूप छान काढले तुम्ही असं आतमध्ये, ते भारी आयडिया केली.
हा, माळे माळे बघा ना केवढा आहे.
ते पूर्णच आहे का ते?
हा, पूर्ण आहे म्हणजे असे तो तिकडं आहे, इकडं पण, तिकडून पण आहे.
पूर्णच आहे ना म्हणजे? अं, हा, बाथरूमवरचा पूर्ण स्पेस तो हे होतो, त्या साईडला पण आहे.
हम्म.
भारी. तिकडचा रूम बघूयात आपण आता.
हा त्यांचा कॅमेऱ्याची खोली.
हे का त्यांचं सगळं इथे असतं. आज दत्ताभाऊंचा वाढदिवस आहे, त्यांना येता येताच विश केलं, त्यांनी येता येता स्टुडिओ पण दाखवला रोडवरूनच.
बिझनेसच सगळं.
त्यांचं सगळं इथे साहित्य आहे.
हा, इकडं स्टोर किचन.
हा, हे स्टोर रूम भारी इकडे ठेवायला हे केलं ते. ते नम्रताताईंचं असं आहे.
हा,
हा, त्यांनी पण असं सेपरेट केलंय साईडला. भारी कप्पे हे करून घेतले त्यांनी, त्याच्यामुळे साहित्य पण हे करायला येतं ना, ठेवायला येतं ना.
आहे ना, हा लगेच पटकन.
हा, भरपूर असं हे होतं. आणि हा आहे बेडरूम, हा मास्टर बेडरूम. आणि हे इकडचं वॉर्डरोब आणि हा पूर्ण इथून तिथून आहे ना, भरपूर साहित्य बसतं, मस्त एकदम हे होतं.
हा
भारी सगळं म्हणजे ह्याच्या पद्धतीने करून घेतले.
हा, आणि हे सगळे सीसीटीव्हीचा कॅमेरा, बाहेर कुणी आलं की घरात बघायचं.
छोटीशी खिडकी इथे दिसतं. हा, मस्त ना. <laughs> मस्त मस्त झालं एकदम. नाही म्हटलं तरी तुम्ही अं, वीस वीस वर्ष काढले असतील ना त्या रूममध्ये?
पंधरा पंधराव्या वर्षी इकडे आले.
पंधरा पंधरा वर्ष. होय, भारी.
चहा गरम करते डबल.
नाही असू द्या, चला हे असेल ना.
नाही लगेच करणार, लगेच करते.
ऐ ग, डबल डबल. <laughs> आणि काय करायचं असेल तर मला सांगा.
हे पोहे भिजत घातले
हे छान वाटतात ना भरणं
भरणे.
<laughs> एकसारख्या. तुम्हाला इथे डीमार्ट जवळ आहे?
डीमार्ट हा खामगाव.
माझ्यासारखा मनी प्लांट पण ठेवलंय बरं का, बघा इथे. <laughs> हा, छान हे होलं.
वाढली मनी प्लांट बघा किती चांगले.
अय, खिडकी इकडे नव्हता का घेऊ शकत इथे?
नाही ना.
<laughs> कशात?
मस्त आहे म्हणजे.
चला घरात.
चला, ठीक आहे. आताच ते मुली लुगडं बिगडं घेऊन आले.
हा, झालं.
हा.
अंशुला <laughs>
तू आली का नाही पप्पासोबत तिकडं मग? तिला माहित नाही आली तिकडून. नाही
नाही माहिती? काकी आलेली माहिती नाही तुला?
नाही नाही, ते तिकडे आलेलं असं.
हा.
तिथे चाललं एकदम गाडीवर. त्यांची एकच गाडी होती ना, मग ते दोघांच्या गाडींवर आम्ही.
हे पावडर आम्ही ज्यांना नाही.
हो.
दोन्ही हात वर कर. थांब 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 थांब, एक मिनिट, तू थांब ना, हात काढ ना.
मला लागतंय ना.
लावा.
अरे यार, यांच्या मधात नको येऊ ना.
मागे सर.
हात पुढे कर.
मागे टेका ना, मागे टेका. हा.
पाय पुढे कर मग, पाय वरती कर असे. हात अशा वरती, खाली जमिनीला नको टेकू देऊ.
अच्छा, असं करायचं का? मी मागे घेऊन बसलेली ना मग.
मी नाही ही समृद्धी.
मग कोण?
तुम्ही लावा ना.
हा, मी ना बाबा. <laughs> समृद्धी, तुम्ही जा.
नाही नाही.
जा ना.
करंट लागतो बा.
जा तर जा, जा पटकन, जा पटकन, जा पटकन. अहो, इकडून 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 इकडून.
लागत लागलं.
हा, परत करा.
पाय वरती घे मम्मी.
तुम्ही काय चार्ज नाही करते व्यवस्थित बरं का, त्याच्यामुळे करंटच नाही लागत आहे. मग अशी पोरींचा कसा बरोबर लागलेला. आता लावा बरं.
दोघींना लागतो.
काय भारी ना.
अपने को हाथ लगाओ, कौन लगा था? चलो, लगाओ अपने को हाथ.
आपण पण नाही लावणार बाबा.
लगाओ.
दुर्वा, आता दुर्वा, दुर्वा.
हा दुर्वा, तुम्ही राहिलात आता, तुम्ही लावायचं आता बाबा. नाही, no cheating, no cheating, no cheating, no cheating. हा, नो चिटिंग बाबा.
या लवकर.
नाही, लावा ना.
थांब ना. लागेल ना.
नाही नाही.
नाही, चल, एक नको लावू पाय.
थांब ना तो.
थांब दीदी, थांब.
मी नाही लावणार. मी नाही लावणार.
सीमा काकू लाव.
हा.
लाव.
चलो.
कसलं छान ना. हा.
चालू झालं.
पडाल ग. अरे जरा लांब लांब चाला ना. बंद कर. ए, नाही ना, बरोबर आहे, बरोबर आहे. ए, आता आम्ही दोघ. अरे, हे उलट होत इकडून. अच्छा,
चलो.
अरे हो ना, बंद कर. चिटिंग चिटिंग चिटिंग, मला ढकललं की नाही?
बापू बापू.
माझी नाही बारी, माझी नाही.
आता तुमची बारी बाबा, आता तुमची बारी.
मी जायला निघून महाराष्ट्र महाराष्ट्र आली, महाराष्ट्र आली.
हे
ते चमचा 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 तिकडे मारल का दिवशी
चला तर आपण आलो आहोत. हे मोठे हनुमानजी आहेत आणि खूप प्रसिद्ध आहेत इथले. तर या हनुमानजींना आपण आता उद्या येऊयात. आता आम्ही आलो आहोत इथे खाऊ गल्लीत, म्हणजे खाऊ पाणीपुरी आणि हे घेण्यासाठी. आणि मुली तिकडे आहेत उभ्या, त्यांना मोमोज खायचं आहे <laughs> म्हणून आहोत इथे उभे आहेत. आणि आम्ही खाणार आहोत पाणीपुरी. तर चला बघूया तिथल्या पाणीपुरीची टेस्ट कशी आहे ते.
आतमध्ये
का आहे ना माझी तिखट पाणीपुरी. आणि आता हे आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर बघूयात आपण इथली पाणीपुरीची टेस्ट कशी आहे ते. या मस्त पाणीपुरी खायला. मला तिखट हा पूर्ण, मला तिखट. कशी आहे? काय खाताय? हम्म,
काय खाते?
मोमोज छान आहे ना? आम्ही काय खाल्लं माहितीये का? पाणीपुरी. लाव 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 लाव.
तुझला लावता ना. Tick tick one, tick tick two. हारले तू पहिलेच. हा हा
लाव लाव.
लावा
आ
ते ते बी नाही चिप
बोला म्हणा आता.
ते चिपकत पण नाहीये.
चिपटी बी नाहीये.
आता कसे बोलाल मामाना म्हणा, आता कसे बोलाल तुम्ही?
बस ना, बस ना, बस.
Tick tick one, tick tick two.
काय करू बाई, ते पण चिपकवणार.
चल इकडे बस आता.
तू बस.
हा, टिक टिक वन. हारली तू.
आ, तू तुमच्या म्हटलं होतं.
हा बस बस, नाही आपलं चालू ना.
हा हा.
श्रावणी.
श्रावणी.
गंमत गंमत
न आला तुझ्यावर, न न श्रावणी न
नी आणि नी नी नो नो नो.
श्रावणी.
श्रावणी. नो नो.
न न तुला न वरून बोल.
तुझ्यावर न आला. हम्म झालं ना
नंदा.
नंदा झालं.
नंदा?
नायरा.
नयन.
निडू बाबा.
हा, बाबांचं नाव सांग ना. निळकंठ.
निळकंठ.
पूर्ण नाव सांग ना.
निळकंठ.
हा.
निळकंठ.
ठ का?
ठ ठ.
ए, ठ वर ना असतं काय?
ठाव ठाव.
असतं का?
ठसे.
ठ से ठग हुआ ना.
ठामी ठामी ठामी.
ठमाय ठमाय.
आई असं म्हटलं मी.
ए ठमाय.
ए, थांब, एक दोन मिनिटं.
नाही, असू दे ना, करा तुम्ही, चालू करा.
गाडी काय लगेच होते ते.
आवाज
समूह आवाज.
लावून ते बघ, ट्राय कर म्हणतो चांगलं आहे साऊंड. ते गाणं तर बघ मोकळं काय आहे गाण्यात.
चालले आता.
बघ की त्या आवाज तर दे त्याला, म्हणजे गाणं कळलं ना कोणतं आहे काय आहे ते, त्या पद्धतीचं एक लाव.
इकडचं लाव मग, आपलं दुसरं कोणतं हॅपी बर्थडे वरचं लाव.
फर्स्ट नंबरचं लाव.
फर्स्ट नंबरला.
द्या ना डायरेक्ट. हा.
हा, हे तुझ्या
हा, ते रिसच काटा फिरते.
बारा वाजले की त्याला.
बारा वाजले.
लागलं.
लावा.
हा, असू दे.
वाजले बारा.
तर आज होता आपल्या दत्ताभाऊंचा वाढदिवस आणि नेमकंच ते कारण साधून आलं आणि इथे मग सगळ्यांनी छान असं औक्षण केलं आम्ही आणि मग केक कट करण्यात आला. छान असा हसी मजाक करत सगळ्यांनी म्हणजे इथे म्हणजे हा कार्यक्रम हा जो म्हणजे हे जे सेलिब्रेशन होतं तर ते इथे सेलिब्रेट केलं आणि खूप भारी वाटलं. दत्ताभाऊ पण खूप म्हणजे खुश झाले की चला म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्त सगळे इथे एकत्र आहेत आणि माझा वाढदिवस अशा का स्वरूपाने होईना म्हणजे सेलिब्रेट करतात आणि ते सगळे बसलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. पिंकीताईंनी हे आत्ताच म्हणजे बांधलेलं आहे घर आणि म्हणजे आत्ताच वास्तुशांती झालेली आहे त्याची जूनमध्ये मेमध्ये मेमध्ये झालेली आहे वास्तुशांती आणि एक मेला आणि त्याच वास्तुशांती आम्हाला यायचं होतं साठी पण प्रथमेशचा ॲक्सिडेंट झालेला त्याच्यामुळे येता आलं नाही, पण आता का होईना आलो. तर चला इथे पुढे चालू झाला आहे कार्यक्रम, आता बड्डे सेलिब्रेट करायचा, तर आपणही त्याच्यामध्ये सगळे सामील होऊयात, सहभागी होऊयात आणि आपणही या सेलिब्रेशनचा आनंद घेऊयात. इथे बघू शकता छान असा केक कट केलेला आहे आणि यानंतर मग इथे सगळ्यांनी म्हणजे थोडा थोडा केक त्यांना भरवलेला आहे भाऊंना आणि मस्त असं सेलिब्रेशन झालेलं आहे. खूप छान वाटलं, सगळ्यांनाच खूप छान वाटलं. आणि जस्ट सेलिब्रेशन झाले आणि इथे सगळ्यांना केक दिलेला आहे. जेवण झाल्यामुळे मस्त अशी स्वीट डिश पुढे आली आणि सगळ्यांनी केक इथे खाल्लेला आहे. मंडळी चला मस्त अशी आता रात्र झालेली आहे आणि मस्त आज दत्ताजींचा वाढदिवस होता, दत्ताभाऊंचा, तर त्यांचा वाढदिवससुद्धा आता सेलिब्रेट केलेला आहे, तुम्ही पाहिलंच आहे शॉर्ट बट स्वीटमध्ये. आणि जो कार्यक्रम होता तो कार्यक्रमही सकाळी झालेला आहे आणि मस्तपैकी थोडंसं फिरणं खाणं गप्पा गोष्टी खूप काही झालेल्या आहे, तुम्ही बघितलंच आहे. मुलींबरोबर खूप धमाल मस्ती झालेली आहे आणि खूप छान वाटलं म्हणजे. आणि आता खरं तर वेळ झाली आहे आरामाची. आत्ता वाजले आहेत पावणे बारा, तरी अजून बाहेर गप्पा चालू आहेत, पण कंटाळा आला आहे खूप. एक तर प्रवास आणि पुन्हा आज दिवसभर म्हणजे जराही आराम नाही मिळाला, म्हणून मग चला आता वेळ झाली आहे आरामाची, तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. मुलींसोबतची जी धमाल केलेली आहे, जी मज्जा मस्ती केलेली आहे ती सुद्धा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.